संसार नगरी बाजार भरला गे बाई, काम क्रोध लोभ यांचे गिराईक पाही. यात सुख नाही त्यात सुख नाही, या हाटाचे सुख कोठेच नाही. या हाटासी थोर थोर मेले, नारद शुक भीष्म उमगले. आणिक संती बाजार पाहिला, व्यर्थ जाणोनी निराश भाविला. या बाजारी सुख नाही बाई, माझे माझे म्हणो वोझे वाही. एका जनार्दनी बाजार लटिका, संत संगा वाचुनी नाही सुटका. श्रोते हो, या बाजार रूपकातला बाजार म्हणजे परमेश्वराच्या मायेने या विश्वाचा मांडलेला पसारा होय. हा बाजार माया बाजार असल्याने नुसता दिखाऊ आणि खोटा आहे. येथे शाश्वत काहीच नाही. या बाजारात देवघेवीचा व्यवहार करणाऱ्यास जन्ममरणाचे दुःखदायक फेरेच मारावे लागतात. या माईक बाजाराच्या मोहापासून सुटका होण्याकरिता संतांना शरण गेले पाहिजे, असा उपदेश एकनाथ महाराज या बाजार रूपकाद्वारे करतात. श्रोते हो, त्या एकच परमात्म्याला अनेकत्वाने नटावे असे वाटले आणि त्याच्या या प्रथम संकल्पाबरोबर या जगाचा डोलारा त्या प्रकृतीरूप मायेने उभा केला, हे आपण जाणताच. बाजारात जशा विविध वस्तूंची रेलचेल असते तशी या विश्वात अनेक प्रकारचे लोक आणि वस्तू आहेत. त्यांच्यात विविधता आहे, नाविन्य आहे, परंतु हे विश्वच मायेने निर्माण केलेले असल्याने ते मिथ्या आहे. हे सर्व विषय मृगजळासारखे नुसते भासमान होणारे आहेत, परंतु यांना सत्य मानून त्यापासून शाश्वत सुख कसे मिळेल या आशेने अनेक जीव या मायाजाळात अडकले. या बाजाराचे गिऱ्हाईक म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर यांनी ग्रासलेले जीव आहेत. पण नाथ महाराज या मायेने ग्रासलेल्या जीवांना इशारा देऊन सावध करतात. ते म्हणतात, माझ्या बंधूंनो, या माईक बाजारात सुख मिळेल अशी आशा करू नका. या बाजारात तुम्हाला मुळीच सुख मिळणार नाही, कारण हा बाजारच मुळी एक मृगजळ आहे. यात सुखाचा फक्त भास होतो, परंतु शाश्वत चिरंतन सुख मुळीच मिळत नाही. या माईक बाजाराला मोठमोठे ज्ञानी म्हणवणारे लोक भुलले आणि ते नाश पावले. कारण हा माया बाजार इतका आकर्षक आहे की कितीही निश्चयाचा तपस्वी ज्ञानी पुरुष या बाजारास भुलतो आणि बळी पडतो. परंतु नारद, शुकदेव आणि भीष्म यांच्यासारखे भगवत भक्त मात्र या दिखाऊ संसाररूपी बाजारात अडकले नाहीत.
या सर्व संतांनीही या बाजाराचा हा खोटेपणा अनुभवला आणि ते आशारहित होऊन भगवत चरणी लीन झाले. त्यांनी या बाजाराकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही. म्हणून नाथ महाराज मोठ्या तळमळीने सामान्य जनांना विनवतात की माझ्या बंधूंनो, या संसाररूपी बाजाराच्या तुम्ही नादी लागू नका. तुम्ही ही भिन्नत्वाची भावना टाकून द्या. या जगात ते एकमेव परमात्म तत्व खरे आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला आणि त्या परमात्म्याला वेगळे मानू नका. द्वैत भावनेचे निष्कारण लादून घेतलेले हे ओझे आता तरी फेकून द्या. काय म्हणता, कसे फेकून देणार? कारण आमच्या अज्ञानामुळे हे ओझे बोकांडी बसले आहे, ते आम्हा सुटत नाही. तेव्हा नाथ महाराज यावर उपाय सुचवतात. ते म्हणतात, तुम्ही संतांना शरण जा. संत संगतीमध्ये तुमचे हे अज्ञान आपोआप दूर होईल आणि तुम्ही परमात्म्याचा अनुभव घ्याल. म्हणून म्हणतो बाबांनो, संत संगती हाच यावरचा उपाय.